स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर एमआयएम लढवणार, गौस झैन. जिंतूर शहरात एमआयएम पक्षाच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एमआयएम पक्ष स्वबळावर लढणार असल्याचे प्रतिपादन नवनियुक्त जिल्हा समन्वयक गौस झैन यांनी काल जिंतूर येथे झालेल्या कार्यकर्ता बैठकीत सांगितले. जिंतूर शहरात एमआयएम पक्षाच्या नूतन पदाधिकारी निवडीबाबत मोहम्मद हरुण लाडले यांच्या घरी शुक्रवारी दुपारी आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत गुलाम रब्बानी, सुलेमान शेख उपस्थित होते. पुढे बोलताना झैन म्हणाले की पक्ष निवडणुका तेव्हाच लढतो जेव्हा त्या पक्षाचे संघटन मजबूत असते. शहरातील नागरिकांचे, तळागाळातील शेतमजूर, शेतकरी जनतेचे प्रश्न सोडवल्यास ही जनता मतदानाच्या रूपाने आपणास आशीर्वाद देईल. पक्षात मागील काळात जे काही झाले ते विसरून नवीन जोमात काम करायचे विचार ठेवा, कारण आपल्या पक्षाच्या नावातच इत्तेहाद हा शब्द आहे. इत्तेहाद म्हणजे एकत्र, त्यामुळेच आपण सर्वजण एक आहोत. म्हणून सर्व मिळून येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाऊ. पक्षात मागासवर्गीय ओबीसी समाज बांधवांना स्थान देऊन आपण त्यांना सोबत घेऊन निवडणुका लढू. बूथ प्रमुखांपासून ते तालुकाध्यक्षपर्यंतच्या सर्व नियुक्त्या केल्या जातील. ज्या तरुणांना, नागरिकांना पक्षासाठी काम करायचे आहे त्यांनी माझ्याशी अथवा मोहम्मद हरुण लाडले यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी गौस झैन यांनी केले. बैठकीचे प्रास्ताविक करताना हरुण लाडले यांनी मुस्लिम मागासवर्गीय बांधवांच्या वस्त्यांमध्ये मूलभूत सोयी उपलब्ध नसल्याचे सांगून जिल्हा परिषद शाळांचाही शिक्षणाचा दर्जा घसरत असल्याचे उपस्थित नागरिकांच्या निदर्शनास आणून दिले. या बैठकीला मुस्लिम तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.